दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. निफाड police ठाण्याच्या हद्दीतील nashik महामार्गावरील कोठुरे फाटा येथे महिंद्रा कंपनीच्या पिकअप गाडीमध्ये गोमांस आढळून आलाय. धक्कादायक म्हणजे बजरंग दलाच्या काही अज्ञात इसमांनी ही पिकअप गाडी पेटवून दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड police ठाण्याच्या हद्दीतील कोठुरे फाटा येथे महामार्गावर संबंधित पिकअप चाक निखळून पडल्याने उभी होती. गाडीची तपासणी व अधिक चौकशी केली असता गाडीमध्ये संशयित गोमांस आढळून आले. बातमी परिसरात पसरताच एकच खळबळ उडाली व बजरंग दलाच्या काही अज्ञात इसमांनी ही गाडी पेटवून दिली आहे. कोठुरे फाट्याजवळ पिकअप गाडी जळत असल्याची माहिती निफाड उपविभागीय police अधीक्षक निलेश पालवे व निफाड police निरीक्षक नंदकुमार कदम यांना कळताच निफाड नगरपंचायतीच्या अग्निशामक गाडीसह police ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत अज्ञात इसमांनी गाडी पेटवून पोबारा केला होता. अग्निशामक विभागाचे कर्मचारी यांनी आग त्वरित विझवली असून सदर गाडी क्रेनच्या साहाय्याने मांसची तपासणी करण्यासाठी पाठवण्यात आली आहे. तसेच यावेळी घटनास्थळी कोणताही अनर्थ घडू नये म्हणून निफाड उपविभागीय police अधीक्षक निलेश पालवे, निफाड police निरीक्षक नंदकुमार कदम, सहाय्यक police निरीक्षक Ishwar Patil, P S I Anand Patare, Vishwanath Nikam, Dnyaneshwar Sanap, Vilas Bidgar, Sagar Sarangdhar, Yogesh Awhad यांसह होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान या संदर्भात निफाड police ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.